So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आपल्याला दाखवणार आहे चिनू दीदी चवीच्या उकडीच्या मोदकांची रेसिपी. तर ती आता पुढचा ब्लॉग कंटिन्यू करणार आहे, म्हणजे सगळी रेसिपी ती तुम्हाला कंटिन्यू सांगणार आहे आणि मोदक कसे होणार आहेत, काय होणार आहे ते मी पूर्ण तुम्हाला डिटेल्समध्ये दाखवणार आहे आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा आमची रेसिपी. तर चला आपण सुरुवात करूया.
हॅलो गाईज, तर आपण मोदकांसाठी लागणारे साहित्य बघणार आहोत, काय काय लागणार. आता आपण काय करून घेतलं आहे, ओल्या नारळाचं आपण किसून घेतलेलं आहे आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यानंतर गूळ घेतला आहे, मग साजूक तूप आणि ड्रायफ्रुट्स घेतले आहेत, काजू बदाम. जर तुम्हाला अजून काय ॲड करायचं असेल तर करू शकता. केसर घेतलं आहे आणि वेलची पूड घेतली. सो आपण पहिला बघणार आहोत चव कशी करायची. ओके, आता आपण पहिला घेतो आहोत मोदकांची चव बनवायला. बघा कशी. पहिला आपण टाकायचं साजूक तूप. आता आपण टाकणार आहोत गूळ. पूर्ण ते खिसून वगैरे घेतलेलं आहे बारीक करून. तेव्हा गूळ पूर्ण वितळून घ्यायचं आहे साजूक तुपामध्ये. दाखवतो. पूर्ण असं उचलून पाक करून घ्यायचा त्याला. पूर्ण आपण थोडी लालसर करून घ्यायची, जास्त पण लाल नाही करायची आणि कमी पण नाही, मीडियममध्ये करून घ्यायची. पूर्ण घाटलंच राहायचं आहे. आता आपण टाकणार आहोत आपण किसलेला ओल्या नारळाचा खोबरा. पूर्ण हा घाटलून घ्यायचा आहे, एकजीव करायचा सगळा. आता थोडासा लालसर झालेला आहे बघा. आता याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे. आता आपण टाकणार आहोत ड्रायफ्रूट्स बघा. आणि वेलची पण टाकायची तेवढंच. पूर्ण आता सर्व एकजीव करायचं आहे.
थोडी अजून. आता आपली मोदकांची चव रेडी झालेली आहे. आता याच्यानंतर आपण मोदक बनवण्यासाठी पीठ उकडून घ्यायचं. आता आपण पाणी घेतलं आहे पीठ उकडण्यासाठी, 2 ग्लास पाणी घेतलं आहे मी. तर त्याच्यामध्ये मीठ ॲड करते चवीनुसार. तुम्हाला कसं तुमच्या अंदाजे तुम्ही टाकू शकता किती पीठ आहे त्याच्यावरती. आणि थोडी चवीनुसार वेलची टाकायची. तर पूर्ण पाणी उकळी आली ना याला, पाण्याला जर उकळी आली ना का त्याच्यानंतर आपण पीठ टाकायचं आहे आणि तो उकडून घ्यायचा आहे. बघा, आपण भाकरीनं कसं पीठ उकडतो तसंच उकडायचं आहे, फक्त त्याच्यामध्ये आपण काय ॲड केलं आहे, वेलची आणि थोडा मीठ आणि थोडंसं तूप. सो बघा, उकळ आलेली आहे पाण्याला, पीठ टाकायचं आहे आपण. किती पीठ लागतं किती नाही ते तुमच्या अंदाजे तुम्ही टाका. मळून घ्यायचा गाईज. आपण भाकरीला पीठ कसं मळतो तसंच पूर्ण मळून घ्यायचं. मला पीठ मळलेलं आहे, आता मी लाडू करायला घेते. सॉरी मोदक. आपण त्याच्यामध्ये काय बोलतात ते पेना वगैरे ठेवतात ना, तसं ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये आपण तूप वगैरे लावायचं किंवा तेल वगैरे काय लावायचं ते लावायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती लाडू ठेवायचे. सॉरी मोदक. गाईज, जमलेत का मला कशी झाले? पाणी गरम करत ठेवलेला उकळेस्तोवर. आता त्याच्यावरती हे ठेवायचं.
हा पूर्ण झाकण देऊन ठेवायचा, वाफ नाही निघायला पाहिजे असं पूर्ण पॅक करून ठेवायचं. त्याच्यावरती काय ठेवू आपण? आता आपण बघायचं कसे शिजले कसे.
ओ my गॉड,
पूर्ण अशी वाफ जाऊन द्यायची, त्याच्यानंतर ते काढायचे.
बघायला तर काहीच खूप छान दिसतात, पण खायला कसे लागतील ते मी तुम्हाला नक्की खरी कमेंट करून सांगेन. चांगले तर चांगले, वाईट तर वाईट.
हो ना,
पण मला तर वाटतं 100% चांगलेच झाले असतील, कारण की आमच्या चिनुदीची अशी कोणतीच केलेली गोष्ट फुकट नाही गेलेली आहे. म्हणजे रेसिपी केलेल्या आम्हाला जाम नवीन नवीन काय काय खाऊ घातलेले आहे. आणि
तुम्हाला अजून काही रेसिपी पाहिजे? गाईस, अशा प्रकारे आपले मोदक रेडी झालेत. बघा कसे झाले. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मेन म्हणजे आणि अजून काही रेसिपी हवे असतील तुम्हाला तर कमेंट करून नक्की सांगा. आणि मी आता इथे व्लॉग एंड करते. Bye bye.